पाकिस्तान मुदाबादरा पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पता पाकिस्तान मुर्दाबाद पार काल झालेला काश्मीरमधील बैसनार येथील या पर्यटनस्थळावरती जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्याचा संपूर्ण भारत देश आणि भारतीय जनता पार्टी बदलापूर शहर हे जाहीर निषेध करत आहे असल्या प्रकारचा भ्याड हल्ला आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना मारणं हीच पा पाकिस्तानची कर्तबगारी आहे पाकिस्तानला जर आमच्याशी लढायचं असेल भारत देशाशी तर आमच्या सैन्याशी लढावं पाकिस्तान हा गांडू लोकांचा देश आहे याने भारताबरोबर कधीच युद्ध जिंकलेलं नाही आणि आज या पुढे पण जिंकणार नाही त्यामुळं अशा प्रकारचे छुपे हल्ले करून तुम्हाला काही मिळता येणार नाही काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि तो भारताचाच राहील तेथील नागरिकसुद्धा आमचे आहेत या अतिरेक्यांचं डोकं आता भानावरती राहिलेलं नाही आहे पाकिस्तानचं डोकं भानावरती राहिलेलं नाही आहे कारण की कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर पाकिस्तानमध्ये सर्वसामान्य जीवन अतिशय सुखदक होत चाललेलं आहे त्या ठिकाणची डेव्हलपमेंट त्या ठिकाणचा विकास आणि वाढणारी पर्यटनांची संख्या ही बघता पाकिस्तानच्या पोटात दुखायला लागल्यामुळं ला अशा प्रकारचा भ्याड हल्ला आमच्या भारतीय नागरिकांच्यावरती केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमचे जे या पर्यटन जे काही आमचे यात मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो काल काश्मीरमधील ज्याला मिनी स्वित्झर्लंड असं बोललं जातं त्या पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान एक मधील दहशतवादी एक संघटनांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे तो भ्याड हल्ला असा केलेला आहे त्यांनी असं बोलतात की पाकिस्तान म्हणजे जे दहशतवादी आहेत त्यांना जात धर्म नसतो परंतु हे साफ चुकीचं आहे त्यांनी त्या ठिकाणी ते प्रत्येकाला त्याचा धर्म विचारला त्याला वाचायला दिलं ज्याला ती भाषा जमली नाही त्यांनी जाणून बुजून या ठिकाणी त्यांना ठेचलेलं आहे याचा जाहीर निषेध या ठिकाणी झालाच पाहिजे खरं तर त्यांची अवकत नाही आहे या भारत देशावर त्यांचे वाकडे नजर त्यांची जी वाकडी आहे ते खरं तर आपल्या सैन्याशी लढू शकत नाही म्हणून असे छुपे आले ते जे करत असतील तर त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि यापुढे मी मोदीजींना या ठिकाणी सांगू शकतो की जी आपली छप्पन इंचा जी छाती आहे ही खरं यापुढे दाखवली पाहिजे या, या पाकिस्तानवाल्यांना हे दाखवलं पाहिजे की भारत देश खरं काय आहे संपूर्ण जगभरातून या ठिकाणी तीव्र प्रतिसाद उमटत आहे भारत देशाला संपूर्ण जगभरातून पाठिंबा मिळणार आहे आजच वेळ आहे आणि ही वेळ गमावता कामा नये मी सांगू शकतो की मोदीजी नक्कीच या ठिकाणी हे भारत सरकार असेल आणि सर्व पक्षीय या सरकारच्या पाठीशी उभे आहेत या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा या सरकारला विनंती करतो सर्व पक्षीय आम्ही स मोदीजींना सांगू इच्छितो की ही खरी वेळ आलेली आहे आणि या दहशतवाद्यांना इथे खेचलं पाहिजे खरं तर हे निष्पाप पर्यटक या ठिकाणी गेले होते मौज मजा करण्यासाठी आणि अशी गांडू हे दहशतवादी या ठिकाणी जर हल्ला करत असेल तर या ठिकाणी नक्कीच आमच्या काळजाला कुठेतरी ही दुःखद घटना आहे आमच्या काळजाचं चिरत उडवणारी ही घटना आहे त्यामुळे आम्ही या भारतीय जनता पार्टीतर्फे या बदलापूर शहरातील नागरिक या ठिकाणी एकत्र येऊन या हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत काश्मीरमधील पहलगाम येथे जो आपल्या नागरिकांवर भ्याड हल्ला झालेला आहे हा पाकिस्ताननी करलेला आहे या हल्ल्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी आणि भारतीयातला एक नागरिक म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि ह्या भ्याड हल्ल्याचं उत्तर जशाच तसं दिलं जाईल त्यांनी आमचे आज सत्तावीस नागरिक मारलेत मी मोदीजींना आवाहन करतो का त्यांचे पाचशे नागरिक मारून तुम्ही या भ्याड हल्ल्याचं उत्तर जशाच तसं त्यांना द्यावं आणि मी या भ्याड हल्ल्यात जे नागरिक मृत्युमुखी पावलेत त्यांना भावपूर्ण श्रद्धाजी अर्पण करतो काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी या पाकिस्तानच्या भ्याड अतिरेक्यांनी जो भारतीय पर्यटकांवर हल्ला केला आहे आणि सत्तावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्यूभेखी पडले सर्वप्रथम या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो त्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो साधारणपणे दोन महिन्यापूर्वी आम्ही त्या ठिकाणी पहलगाम आणि संपूर्ण काश्मीरचा दौरा केला तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर संपूर्ण काश्मीरमधील जनता ही भारतीय या व्यवस्थेवर अतिशय खुश आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन काश्मीरमध्ये ठिकाणी पर वाढलेलं आहे काश्मीरमध्ये लोक मू मूळ प्रवाह त्या ठिकाणी आलेली आहे आणि ही गोष्ट या ठिकाणी पाकिस्तानला पावत नाही आणि त्यामुळेच आज त्या ठिकाणी या पहलगामच्या निष्पा पर्यटकांवर त्या ठिकाणी हल्ला केला आहे हे जे ठिकाणं हे मिनी स्वित्झर्लंड आहे आणि त्या ठिकाणी आता या, या सीझनमध्ये कमीत कमी दहा दहा हजार पर्यटक त्या ठिकाणी येतात काश्मीरमध्ये अनेक हॉटेलांची कामं त्या ठिकाणी चालू आहेत काश्मीरमधला जो मूळ काश्मीरी आहे त्या काश्मीरीला रोजगार त्या ठिकाणी मिळाला आहे आणि मोदींवर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रचंड लोक खुश आहेत मी स्वतः या बाबतीमध्ये इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं आम्ही किरण भुईर आम्ही सगळे जवळजवळ दहा दिवस काश्मीरला त्या ठिकाणी होतो आणि भारतीय लोकांना आवाहन केलं होतं की तुम्ही पर्यटनाला त्या ठिकाणी जा परंतु पाकिस्तानच्या लक्षात ही गोष्ट आली की आता काश्मीरची अर्थव्यवस्था जर या ठिकाणी सुरळीत झाली तर या ठिकाणचे हे नागरिक आहेत हे भारताच्या विरोधात भूमिका घेणार नाही ज्याच्यामुळे त्यांनी हा भॅड हल्ला या ठिकाणी केलेला आहे आणि या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो आणि किरण भोईर यांनी सांगितलं त्याप्रमाणे आदरणीय मोदीजींना आमचं आव्हान आहे आदरणीय गृहमंत्री अमित शहा आमचं आव्हान आहे की आता खऱ्या अर्थानं हा पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात घेण्याची आता वेळ आलेली आहे आपण पीओ के हा शब्द बोलतो त्या पीओ पीओके अतिशय कमी शंभर तीनशे किलोमीटरवर के डिस्टन्स आहे या पिओके मधली जनता सुद्धा भारतामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे या मध्ये अनेक अतिरेक्यांचे तळ आहेत आणि या ठिकाणी पहलगामला जे अतिरेकी आले ते सुद्धा त्या ठिकाणी या पिओगे मधून आलेले होते हे अतिरेकित तुमचे जे स्थळ आहेत ते पाठीमागच्या वेळेला आपण एरिया तो सॉरी सर्जिकल स्ट्राईक केला होता तो आणि एरिया स्ट्राईक केला होता त्या माध्यमातून उद्ध्वस्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला होता पण आता खऱ्या अर्थानं पाकिस्तान उद्ध्वस्त करण्याची वेळ आलेली आहे कारण पाकिस्तान सातत्यानं अशा हल्ले या ठिकाणी आपल्यावर करतोय आणि आपल्या देशाची व्यवस्था भिडवण्याचा काश्मीरची व्यवस्था बिळवण्याचा प्रयत्न करतोय आता वेळ आलेली आहे क्या हा पाकव्यक्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे काश्मीर तर आहेच आहे परंतु पाकव्यक्त काश्मीर पीओके हो सुद्धा भारताचा अविभाज्य भाग आहे हे जगाला ठणकावून सांगण्याची आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे इस्रायलनी पॅलेस्टाईनवर हल्ला केला या ठिकाणी इस्रायलचे काही नागरिक त्या ठिकाणी त्यांनी हे के बंदी केले होते त्याचा त्यांनी निषेध करून आज पॅलेस्टाईनमधले पंचवीस ते तीस हजार लोक त्या ठिकाणी इस्रायलने मारले ज्याप्रमाणे भूमिका या ठिकाणी भारताने घेतली पाहिजे आणि आदरणीय मोदींनी आदरणीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की भारतीयांच्या भावना तुमच्याबरोबर आहेत भारतीयांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे आम्हाला जागतिक अर्थव्यवस्था आहे ना त्या अर्थव्यवस्थेला आम्हाला भारतीयांना थोडी झळ सोचावी लागली तरी चालेल पण आता पाकिस्तानला ख त्या ठिकाणी संपवण्याची भाषा की प्रत्यक्षात उतरवण्याचं काम आदरणीय मोदींनी आदरणीय अमित शहानी आणि केंद्र सरकारनी त्या ठिकाणी केलं पाहिजे या महाराष्ट्रातल्या आणि विशेष करून देशातल्या सगळ्या पर्यटकांनी जे त्या ठिकाणी सत्तावीस पर्यटक मारले गेले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी ते व्हिडिओ पाहिले अतिशय क्रूर पद्धतीने या आत्रिकांनी या ठिकाणी या पर्यटकांना मारले आणि त्यांचे धर्म विचारून त्या ठिकाणी मारलंय की आत्रिया की यात्रिरेकी नाही आहेत की हैवान आहेत है आणि या हैवाना खऱ्या अर्थानं शिक्षा ही झालीच पाहिजे आणि पीओके हा भारताच्या ताब्यात आला पाहिजे हा तमाम भारतीयांचा मेसेज या ठिकाणी मोदींपर्यंत झाला पाहिजे एवढी माझी भावना आहे प्रथम काल जो काश्मीरमध्ये भॅड हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो तसंच या हल्ल्यामध्ये ज्या लोकांचे प्राण गेले त्यांनाही मी श्रद्धांजली वाहतो खरं तर हा हल्ला करताना ते जे हल्ला करणारे लोक होते त्यांनी प्रत्येकाला आपली आपला धर्म विचारला आणि आपला धर्म विचारून त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला हा हल्ला हा या देशासाठी जसा घातक आहे तसाच हा हल्ला हिंदू धर्मासाठी देखील घातक आहे कारण त्यांनी विचारलं आणि मग हिंदू बोलल्यानंतरच त्यांनी मारलं आणि त्यामुळे आज माझी सर्व हिंदू बांधवांना अशी विनंती आहे की आपण आपल्या जातीपाती सगळ्या विसरू आणि आपण धर्म म्हणून पण एकत्र येण्याची वेळ आहे कारण पहिल्यांदा असा हल्ला झाला आहे की धर्म विचारून हल्ला झालाय आणि सत्तावीस अठ्ठावीस जणांना मारलं आहे तर आज आपल्याला हिंदूंना हिंदू म्हणून एकत्र येण्याची गरज आहे आपण आपली जात विसरून आपण हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि आज हो हल्ला झाला आहे या हल्ल्यामध्ये आज आपण सर्व भारतीय नागरिकांनी नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यामागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि बदलापूरकरांच्या वतीने आणि बदलापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय मोदी साहेब आणि अमित शहा यांना आम्ही शब्द देतो की आम्ही सगळेजण तुमच्या मागे ठामपणे व्यवत आणि मी परत एकदा त्यांचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो